आज शिवाजी विद्यालयामध्ये बाल आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे, तर काय काय आपण प्राचार्य नात्याने काय सांगू शकता?
विद्यालयातील लहान मुलांना व्यवहार ज्ञान अवगत व्हावं. बाजारामध्ये गेल्यानंतर आपल्याला रुपये पैशाची तोंडी आकडेमोड करता यावी. त्यानंतर किलोग्रॅम, अर्धा किलो कसा असतो किंवा 1 किलो किती ग्रॅमचा असतो, या संकल्पना रुजवाव्यात, मुलांच्या मनामध्ये घट्ट व्हाव्यात, हा उद्देश त्या पाठीमागचा आहे. त्याचबरोबर आनंददायी शिक्षण पण यातून होऊ शकतं. वस्तू विकत प्रत्यक्षात वस्तू विकली जाते आणि वस्तू विकून त्या मुलांना हातामध्ये पैसे येत आहेत आणि त्याची तोंडी आकडेमोड करता येते. पैसे देणं घेणं हा व्यवहार करतोय, हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. त्याच्यामुळं आम्ही ही जी संकल्पना आहे ही संकल्पना पूर्व प्राथमिकपासून बालवाडीचे सुद्धा आमचे 50-60 मुलं सहभागी आहेत आज इथं.
हां हां
आणि प्राथमिकचे जवळजवळ 250च्या पुढं मुलं सहभागी आहेत. असा एकंदरीत सगळे ग्रामस्थ, सगळे विद्यार्थी आणि सगळे पालक इथं खरेदीसाठी आलेले आहेत. आणि जे वेगवेगळे पदार्थ तयार केलेले आहेत, या वेगवेगळ्या पदार्थामध्ये बेसन भाकरी असेल, ठेचा भाकरी असेल, जे गावठी खाणं म्हणतो आपण ग्रामीण भागातील, त्यानंतर वडापाव, त्यानंतर पोहे, त्यानंतर चायनीज पण एका मुलीने आणलेलं आहे विक्रीसाठी. एक ती पहिलीतीलच मुलगी आहे आणि एका मुलीने पुरणपोळी आणलेली आहे. म्हणजे प्रत्येक पदार्थाचा आस्वाद ते सगळे विद्यालयातील विद्यार्थी, शिक्षक स्टाफ हे सगळे घेत आहेत. त्याच्यामुळं आम्ही खूप आनंदी आहोत. यामागची प्रेरणा आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय हर्षवर्धनजी पाटील साहेब व भाग्यश्रीताई हर्षवर्धन पाटील साहेब यांच्या प्रेरणेतून आमच्या संस्थेचे सचिव किरण काका पाटील, आमचे जे तज्ज्ञ मार्गदर्शक संचालक उदयसिंहजी पाटील आणि आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष मनोजभाऊ पाटील यांच्या प्रेरणेतून आम्ही हा उपक्रम सुरू केलेला आहे आणि त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला इथं मिळालेला आहे.
प्राथमिक विभागाचा आजचा बाल आनंद मेळाव्याच्या कार्यक्रमाच्या आपल्या अध्यक्षा सौ मृणाल भाभी, तसेच बावडा गावच्या प्रथम नागरिक सौ सरपंच सौ पल्लवीताई गिरमे, सन्मान्य व्यासपीठ आणि सर्व प्रमुख उपस्थित सर्व पाहुण्या, तसेच प्राथमिक विद्यालयाच्या हे सर्व शिक्षक स्टाफ, शिवाजी एज्युकेशनचा सर्व शिक्षक स्टाफ, या सर्वांचं मी आधी सुरुवातीला मनापासून खूप खूप अभिनंदन करते की त्यांनी हा एवढा सुंदर नावाप्रमाणेच आनंद देणारा आनंददायी मेळावा, बाल मेळावा आयोजित केला. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करते.
आपण सर्वांना माहीत आहे की या बाल मेळाव्यातनं या मुलांच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसतोय तो आनंद शब्दात सांगता येण्यासारखा नाहीये. पण या मुलांनी या आनंद मेळाव्यातनं काय शिकलं, तर मला असं वाटतं की या मुलांना लहानपणापासूनच व्यवहार ज्ञान आणि पैसे कसे कमवायचे, ते कसे खर्च करायचे आणि कसे वापरायचे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते कसे सेव्हिंग करायचे, वाचवायचे कसे, हे याचं ज्ञान लहानपणापासूनच या मेळाव्याच्या माध्यमातून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना, या बालगोपाळांना मिळणार आहे. तसेच आपले आदरणीय शंकर भाऊ तसेच हर्षू भाऊ, आदरणीय हर्षू भाऊ यांनी जी ही शिवाजी एज्युकेशन सोसायटी सुरू केली, तर या ग्रामीण भागात एवढी चांगली शिक्षण संस्था सुरू करून त्यांनी इथल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाची एक चांगली संधी दिली, त्याबद्दल आपण सर्व त्यांचे ऋणी असू. आणि याचबरोबर मी सर्व विद्यार्थ्यांना अजून एक सांगू इच्छिते की तुम्ही या मेळाव्यातनं एक अजून कौशल्य शिकला आहात, ते म्हणजे कम्युनिकेशन स्किल, म्हणजेच की संवाद साधण्याची कला. संवाद साधत असताना आपण सर्वांशी कसं प्रेमाने, आनंदाने बोललं पाहिजे आणि आपल्या शिक्षकांचा, गुरुवर्यांचा कसा रिस्पेक्ट केला पाहिजे, तसेच जीवनात यशस्वी होत असताना आपल्या आईवडिलांचा, पालकांचा रिस्पेक्ट केला पाहिजे आणि सर्वांशी प्रेमाने, आनंदाने वागलं पाहिजे. एवढंच मला मनोगत व्यक्त करायचे आणि सर्वांचं पुनश्च एकदा मनापासून मी मला बोलवल्याबद्दल या कार्यक्रमाला मनापासून आभारी आहे. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
आयोजित करण्यात आलेल्या बाल आनंद मेळावा, खाऊ गल्ली व आठवडा बाजार या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित बावडा ग्रामपंचायत सदस्य माननीय सौ तेजश्री पाटील, बावडा ग्रामपंचायत सरपंच माननीय सौ पल्लवीताई गिरमे, माननीय धनश्री पाटील व निलिमाताई सूर्यवंशी मान्यवर, प्रथमतः प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री गुरव सर व त्यांच्या सहकार्य यांना धन्यवाद देते, कारण त्यांनी या छान उपक्रमाचं आयोजन केलं. श्री शिवाजी एज्युकेशन सोसायटीचे संचलित अतिशय सुंदर उपक्रम राबवले जातात. शिक्षण संस्था ह्या जीवनामध्ये जगण्यासाठी वेगवेगळी कौशल्य व क्षमता निर्माण करणारे दलन आहे. जीवनाचं गणित ह्या पैशावरती अवलंबून असते. आजच्या ह्या बाल आनंद मेळाव्यामुळे हा पैशाचा गणित व्यवहार कसा असतो हे प्रत्यक्ष अनुभवातून या समोरच्या छोट्या छोट्या विद्यार्थ्यांना समजणारा आहे. जर आपण बाजारात गेलो तर वस्तू कशी विकायची, एखादी ग्राहकाने 100 रुपये दिले तर 15 रुपयाची मेथी वा 25 रुपयाचे लसूण घेतले तर राहिलेले हिशोब करून 60 रुपये परत घ्यायचे. ह्या आर्थिक व्यवहार प्रत्यक्ष अनुभव मिळणार आहे. वस्तूंची खरेदी विक्री व वेगवेगळे पदार्थ कसे बनवतात याचा अनुभव मिळणार आहे. ह्यातून विद्यार्थ्यांचा मनोरंजन हा होणार आहे. असा उपक्रम हा शैक्षणिक संकुलामध्ये राबवले जातात, म्हणून विद्यार्थ्यांची सर्वांगीण विकास होतो आणि सक्षम व पारंगत अशी भावी पिढी घडते. ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्हाला ह्या ठिकाणी बोलवलं, आमचा सन्मान केल्याबद्दल ह्या प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री गुरव सर यांचा धन्यवाद देतो. श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये प्राचार्य श्री घोगरे सर यांचे मराठी वृत्तपत्र पत्रकार संघाचे पुरस्कार मिळाले, याबद्दलही त्यांना अभिनंदन करते. सर्वांनी हा बाल आनंद मेळाव्यानिमित्त शुभेच्छा देते व थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद वहिनी साहेब. खरंच.